इंदापूरमध्ये यात्रा कमिटीच्या सभेमध्ये राडा झालाय. भिगवण पोलिसांच्या समोरच ग्रामस्थांनी राडा घातला. पोलिसांनी हस्तक्षेप करत जमाव आता पांगवलाय. इंदापूरच्या भिगवणमध्ये ही घटना घडली. इंदापूरच्या भिगवणमधल्या यात्रा कमिटीच्या सभेमध्ये राडा झालाय. भिगवण पोलिसांच्या समोरच ग्रामस्थांनी राडा घातला. ग्रामस्थांनी यावेळी एकमेकांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. दरम्यान पोलिसांनी हस्तक्षेप करत जमाव आता पांगवला. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी जावेद मुलाणी यांच्याकडून. जावेद, खरं तर यात्रा कमिटीच्या सभेमध्ये राडा झालाय, सध्याची परिस्थिती काय?
नक्कीच भिगवणमध्ये यात्रा कमिटीची ही जी बैठक आहे ती बोलवण्यात आली होती. धर्मादाय आयुक्ताचे प्रमुख त्या ठिकाणी होते, त्याचबरोबर तहसीलदार जीवन बनसोडे देखील होते. आणि हा जो सभा सुरू झाल्यानंतर काही विषय जे आहेत ते एका खोलीमध्ये घेण्यासाठी हे प्रमुख जे आहेत ते आतमध्ये गेल्यानंतर बाहेर जे उपस्थित होते, जे ग्रामस्थ जमलेले होते, त्यांच्यामध्ये हा राडा झालेला आहे. एकमेकांच्या गटात दोन गटामध्ये जे आहे ते एकमेकांच्या अंगावरती धावून जाण्याचा प्रकार, त्याचबरोबर थोडं अंगावर जाण्याचा देखील प्रकार घडलेला आहे. आणि त्याचवेळी घटनास्थळी असलेले जे पोलीस होते त्यांनी यामध्ये मध्यस्थी करून तो जे आहे तो राडा थांबवण्यामध्ये त्यांना यश आलं आहे. मात्र तणावपूर्ण परिस्थिती जी आहे ती भिगवण परिसरामध्ये सध्या सुरू आहे आणि पोलीस जे आहेत ते आता संबंधितांवरती कारवाई करणार का याकडे आता लक्ष लागलेलं आहे.
धन्यवाद जावेद या माहितीसाठी. तर भिगवण पोलिसांच्या समोरच ग्रामस्थांनी राडा घातलाय. यावेळी एकमेकांना शिवीगाळ करण्यात आली. दरम्यान पोलिसांनी आता हस्तक्षेप करत जमाव पांगवल्याचं दिसतं.